सेकंड हँड कार डेंटिंग आणि पेंटिंगसाठी गॅरेजला देणं एका ग्राहकाला महागात पडलेलं आहे. एका गॅरेजमध्ये घुसून चोरट्याने एक इनोव्हा कार आणि आणखीन दोन कारच्या चाव्या लंपास केल्याची धक्कादायक घटना अंबरनाथमध्ये घडली आहे. चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झालेली असून अंबरनाथ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंबरनाथ पश्चिम फॉरेस्ट नाका येथे सीएनजी पंपाजवळ मोहपे मार्केट येथे जयमोहन कुंजू पनिकर यांचा अयप्पा ऑटो नावाचे गॅरेज आहे. सोमवारी रात्रीच्या सुमार दोन चोरट्यांनी पाणीकर यांच्या गॅरेजचे शटरचे कुलूप कशाच्या तरी सहाय्याने तोडून आत प्रवेश केला. आत प्रवेश केल्यानंतर चोरट्यांनी मंदिराच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली दोन इनोव्हा कारची चावी, एक होंडा सिटीची चावी, याशिवाय गॅरेजमध्ये पार्क केलेली सिल्वर रंगाची इनोव्हा कार चोरून पसार झाले. चोरट्यांनी सुमारे 4,60,000चा मुद्देमाल चोरून फरार झालेले असून या ठिकाणी या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान चोरीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झालेली असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. Bureau report, Metro News, Ambernath.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक 17 मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक 17 मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना 20 डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.